एक्सेल बुक ओपन करण्यासाठी स्टार्ट मेनूवर क्लिक करा. ऑल प्रोग्राममध्ये जाऊन एक्सेलवर क्लिक करा. एक एक्सेल बुक ओपन होईल. इथे आपल्याला पहिलं ब्लँक वर्कबुक दिसत आहे. त्याच्या बाजूला काही टेम्पलेट्स आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून टेम्पलेट्स हवे असतील तर मोर टेम्पलेट्स ह्या ऑप्शनवर क्लिक करा. इकडे डाव्या बाजूला काही फाईल्स दिसत आहेत. ह्या फाईल्स वेगवेगळ्या लोकेशनवर सेव्ह केलेल्या असू शकतात. ह्या फाईल ओपन करण्यासाठी त्या ओरिजिनल लोकेशनवर न जाता आपण इथून फाईल ओपन करू शकतो, त्याच्यावर काम करू शकतो आणि बंद पण करू शकतो. आता आपण ब्लँक वर्कबुक ओपन करणार आहे, त्यावर क्लिक करूया. ब्लँक वर्कबुक ओपन झालेलं आहे. पहिली जी लाईन आहे हिरव्या कलरमध्ये, त्याला टायटल बार असं म्हटलं जातं. त्याच्या डाव्या कोपऱ्यात काही क्विक टूल बार आहे, त्याच्यात काही टूल्स ॲड केलेले आहेत. सेव्ह, अनडू, रीडू असे टूल्स आहेत. ह्यामध्ये आपण आपल्याला हवे ते टूल्स ॲड करू शकतो. जसं न्यू ॲड केलं, ओपन ॲड केलं आणि नको असलेले टूल्स काढून टाकू शकतो. जसं न्यूवर क्लिक केल्यावर न्यू गायब होईल, ओपनवर क्लिक केल्यावर ओपन गायब झालं. इथे बुक वन एक्सेल दिसत आहे. मायक्रोसॉफ्ट एक्सेल कुठलंही नवीन वर्कबुक ओपन करत असताना by default book 1, book 2, book 3, book 4 अशी नावं देत असतं. इथे सर्च बॉक्स दिसत आहे. यामध्ये एखादा शब्द किंवा एखादं वाक्य लिहून आपल्याला हवा तो सर्च करू शकतो. उजव्या कोपऱ्यात मिनिमाइज, रिस्टोअर आणि क्लोज अशी बटन आहेत, ज्याचा आपल्याला परिचय आहे. इथे रिबन डिस्प्ले असं ऑप्शन आहे, त्याचा आपण थोडक्यात परिचय करून घेणार आहोत. परंतु तुर्तास आपण इकडे वळूया. ही जी लाईन दिसते आहे याला मेनू बार असं म्हटलं जातं. ह्या मेनू बारमध्ये असलेले मेनूज पहा. File, home, insert, page layout, formula, data, review, view आणि हेल्प असे आहेत. इथे डेव्हलपर हा टूल पण ॲड केलेला आहे. याला टॅब्स असंही म्हटलं जातं. इथे पहा, होम मेनू जो आहे त्याच्या खाली अंडरलाईन आहे.
मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये कुठलंही वर्कबुक ओपन करत असताना बाय डिफॉल्ट होम हे सिलेक्टेड असतं आणि आता होम हे सिलेक्टेड आहे म्हणूनच त्याच्या अंतर्गत असलेले टूल्स किंवा रिबन्स आपल्याला इथे दिसत आहेत. पहा, ह्या रिबन्स किंवा टूल्स विशिष्ट प्रकारे अरेंज केलेले आहेत आणि वेगवेगळ्या ग्रुपमध्ये विभागलेले आहेत. हे ग्रुप पहा, क्लिपबोर्डमध्ये हे टूल्स आहेत, fonts, alignment, number, style, cell, editing असे टूल्स आहेत. तसेच या इतर मेनूमध्ये सुद्धा वेगवेगळे टूल्स आहेत. आता आपण रिबन डिस्प्ले या बटनाचा उपयोग करून पाहूया. याची माहिती घेण्यासाठी इथे क्लिक केल्यावर तीन ऑप्शन्स आलेले आहेत. पहिला ऑप्शन आहे ॲटो हाईड रिबन, दुसरा ऑप्शन आहे शो टॅब्स, तिसरा ऑप्शन आहे शो टॅब्स अँड कमांड. पहिल्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर इकडे ह्या शीटवर काय बदल होतात ते पाहूया. इथे टायटल बार, मेनू बार आणि रिबन सगळे गायब झालेले आहेत. आपण पुन्हा ह्या बटनावर जाऊया, दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक करूया. टायटल बार आणि मेनू बार आपल्याला दिसायला लागलेले आहेत, परंतु अजूनही रिबन्स दिसत नाहीयेत, कारण याच्यात कुठलाही मेनू इथे सिलेक्टेड नाहीये. नेहमीप्रमाणे आपण होमवर क्लिक करूया. होम सिलेक्ट झालेला आहे, त्याच्या अंतर्गत असलेले टूल्स आपल्याला दिसत आहेत. परंतु इथे जर आपल्याला मेन शीटवर काम करायचं असेल तर इकडे क्लिक केल्यावर काय होईल पहा. इकडे क्लिक केले, रिबन्स गायब झालेले आहेत. पुन्हा होमवर क्लिक करू, रिबन्स दिसायला लागलेले आहेत. पुन्हा इकडे कुठे क्लिक करायचं म्हणलं तरी रिबन गायब होतात. म्हणून आता आपण परत रिबन डिस्प्ले ऑप्शनवर क्लिक करू आणि तिसरा ऑप्शन वापरू. तिसरा ऑप्शन वापरल्यानंतर आपल्याला इथे रिबन्स दिसायला लागलेले आहेत. आता इथे कुठेही क्लिक केलं तरी रिबन गायब होणार नाहीत. पुढे जाऊया. इथे डाव्या कोपऱ्यात नेम बॉक्स दिसत आहे, त्याला ॲड्रेस बॉक्स असंही म्हटलं जातं. इथे पुढे फॉर्म्युला बार आहे. हा फॉर्म्युला बारचा उपयोग आणि त्याची माहिती आपण पुढे वेळोवेळी घेणार आहोत.
आता आपण मेन शीटवर आलेलो आहे, मेन वर्कबुकवर आलेलो आहे. इथे आडव्या लाईनमध्ये अल्फाबेट्स लिहिलेले आहेत. A to X पर्यंत इथे आपल्याला दिसत आहेत. ह्या अल्फाबेटवर क्लिक केल्यावर उभं सिलेक्शन होतं, त्याला कॉलम असं म्हटलं जातं. हा कॉलम आहे. आणि तसेच इथे आडव्या उभ्या लाईनमध्ये 1 2 3 4 असे आकडे लिहिलेले आहेत. असे 29 पर्यंत आकडे आपल्याला दिसत आहेत. त्याच्यावर क्लिक केल्यास आपल्याला आडवं सिलेक्शन होतं आणि हे आडवं सिलेक्शन झाल्यावर जे दिसते त्याला आपण रो म्हणतो. तर अशी ही रो आहे. ही रो आणि कॉलम हे जिथे एकमेकांना क्रॉस करतात त्यातला कॉमन जो भाग आहे त्याला सेल असं म्हटलं जातं. तर ह्या सेलला विशिष्ट प्रकारचा ॲड्रेस असतो. इथे पहा, ह्या कोपऱ्यात नेम बॉक्समध्ये D4 असं दिसतंय. हे D4 काय आहे? तर D हा कॉलम आहे आणि 4 नंबरची रो आहे, म्हणून D4. आपण इकडे कुठेही क्लिक केलं तरी इथे ॲड्रेस दिसतो. तर H हा कॉलम आहे आणि 8 नंबरची रो आहे, म्हणून H8 असं नाव इथे दिसत आहे. तर ही झाली रो आणि कॉलम बद्दल थोडक्यात माहिती. आता आपल्याला असं पाहायचंय की इथे X पर्यंत कॉलम दिसतात, इकडे 29 पर्यंत रो दिसतात. मग हे वर्कबुक किती मोठं आहे? तर ह्या Xच्या पलीकडे अजून खूप कॉलम्स आहेत आणि 29च्या खाली अजून खूप रो आहेत. त्या किती आहेत ते पाहूया आपण. तर ह्या दोन्हींच्या कॉमन कोपऱ्यावर आपण क्लिक करून कर्सर दाबून ठेवला तर आपल्याला इथे दिसते पहा 1,48,576 R, R म्हणजे रोज, आणि 16,384 C, C म्हणजे कॉलम्स असं दिसते पहा. आता आपण हे कॉलमच्या शेवटेपर्यंत जायचं असेल तर कंट्रोल बटन दाबून ठेवा आणि फॉरवर्ड ॲरो दाबा. आपण कॉलमच्या शेवटी आलेलो आहे. परत यायचं असेल तर कंट्रोल दाबून बॅक ॲरो दाबा, आपण परत आलेलो आहे. तसंच रोच्या बाबतीत आपल्याला करता येईल. कंट्रोल दाबून डाऊन ॲरो दाबा, आपण शेवटच्या रोला पोहोचलो आहे. कंट्रोल दाबून अप ॲरो दाबा, आपण पहिल्या याला पोचलेलो आहे. तर अशा प्रकारे आपण रोजच्या शेवटी किंवा कॉलमच्या शेवटपर्यंत जाऊ शकतो. परंतु त्यासाठी आपल्याला इथे स्क्रोल बार दिलेला आहे. आपल्याला हा जो उभा स्क्रोल बार आहे, तर खाली जायचं असेल तर इथे क्लिक केल्यावर खाली जाऊ शकतो. वरती जायचं असेल तर इथे क्लिक करून खालीवर आपण ह्या उभ्या स्क्रोल बारने करू शकतो. तसंच आपल्याला कॉलम्ससाठी डावीकडे उजवीकडे जायचं असेल तर हा आडवा स्क्रोल बार आहे. ह्या आडव्या स्क्रोल बारने आपण डावीकडे जाऊ शकतो किंवा उजवीकडे येऊ शकतो. इथे आपण डाव्या कोपऱ्यात खाली येऊया. इथे शीट 1 असं दिसतं आहे. हे शीट 1 बाय डिफॉल्ट एक्सेलचं वर्कबुक ओपन केल्यावर दिसतं. आपल्याला अजून शीट्स ॲड करायचे असतील तर इथं गोलमध्ये एक प्लस साईन दिसत आहे. त्या प्लस साईनवर क्लिक केल्यास आपल्याला शीट ॲड होतात. हे शीट ॲड झालेले आहे. जर हे ॲड झालेले शीट आपल्याला नको असतील तर राईट क्लिक करून डिलीट दाबल्यावर हे शीट निघून जातील. ह्या शीटला आपण रिनेम पण करू शकतो. रिनेम ऑप्शन वापरूया आणि इथे आपल्याला हवं ते नाव देऊ शकतो आपण. तर अशा प्रकारे शीटचा उपयोग केला जातो. आता इथे आपल्याकडे शेवटचं जे ऑप्शन दिसते, इथे झूम ऑप्शन आहे. पहा, हे झूम ऑप्शननी आपण प्लस साईनवर क्लिक करून झूम इन करू शकतो. झूम इन हे 400% होतं. पहा, एवढा मोठा हा सेल झालेला आहे, आपल्याला दिसत आहे. आणि झूम आउट केल्यानंतर 10% झूम आउट होतं. आपल्याला हे कॉलम आणि रो जवळजवळ दिसेनासे झालेले दिसत आहेत. आणि हा 100 पर्यंत ठेवल्यास आपल्याला हे रोज, कॉलम्स आणि सेल्स अशा प्रकारे दिसतात. हे जनरली ह्या 100 पर्यंत हे झूम दिसत असतं आपल्याला आणि तसं ठेवलं जातं. तर अशी ही शीट्स आपल्याला किती ॲड करता येऊ शकतात? तर त्याचं उत्तर असं आहे की 356 असे शीट्स एका वर्कबुकमध्ये आपल्याला ॲड करता येतात. मग एका वर्कबुकमध्ये जर 356 शीट ॲड करता येत असतील तर एका शीटमध्ये किती रो आहेत? 1,48,576. आणि कॉलम किती आहेत? 16,384. तर असं हे मोठ्या प्रमाणात वर्कबुक असतं. त्या वर्कबुकची आपण आज माहिती घेतलेली आहे. आणि आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळायला हवं असेल तर घंटीच्या बटनावर क्लिक करा. जय हिंद, धन्यवाद.